नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. जुनी खामपिंपरी ते खडका मडका जाणारा पैठण रोड वरील अतिक्रमण हटविण्याकरिता उपोषणकर्ते लक्ष्मण बबन दसपुते, राहणार खामपिंपरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हे उपोषणाला बसले आहेत. यावेळी ते बोलत होते की, मी शेवगाव तहसील कार्यालयासमोर जुनी खामपिंपरी ते खडका मडका जाणारा पैठण रोडवरील अतिक्रमण हटविण्यासाठी दोन वेळेस उपोषण केले असता तहसीलदार साहेब शेवगाव व गटविकास अधिकारी पंचायत समिती शेवगाव यांनी लेखी आश्वासन तातडीने अतिक्रमण हटविण्यात येईल असे आश्वासन दिले होते व उपोषण थांबविले होते. परंतु दप्तर दिरंगाई करून सदरील प्रश्न अद्यापर्यंत मार्गी लावण्यात आला नाही. तरी त्या संदर्भात किंवा त्या कामाची कोणतीही दखल घेतली गेली नाही व लेखी आदेशाची देखील कुठलीही अंमलबजावणी झाली नाही. तरी शेतकरी बांधवांना सदरील रोडवर रहदारी करण्यास त्रासदायक व अडचणी असून सदरील रस्त्यावर गंभीर अपघात होण्याची देखील दाट शक्यता आहे. तरी तो रस्ता रहदारीसाठी निकामा झाला असून अतिक्रमण हटविण्याऐवजी तो आडमुठी भूमिका घेऊन बंद केला आहे. तरी वारंवार पत्रव्यवहार उपोषण करून देखील सदरील रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यात आले नाही. तरी तरी संबंधित प्रकरणाची चौकशी आपण आपल्या स्तरावर करून प्रश्न मार्गी लावावा अशी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो असे त्यांनी सांगितले. मेहरबान साहेबांनी माझ्या उपोषणाची दखल घेऊन न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझं नाव लक्ष्मण बबन दसपुते, राहणार खामपिंपरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. माझी मागणी खामपिंपरी ते खडका मडका रस्त्याची मागणी आहे. माझी अतिक्रमण दोन चौदा ते पंधरा सालापासून तिथं अतिक्रमण आहे आणि ते माझी मागणी आहे का बुवा ती तात्काळ रस्ता खुला करून देण्यात यावा, कारण ती अं, खामपिंपरी असन, नवीन खामपिंपरी असन, खडका मडका असन, या चार गावची शेती त्या रस्त्यावर येते आणि आम्हाला रहदारीसाठी पैठण असन, संभाजीनगर असन, तिथं जाण्याचा मार्ग म्हणजे आम्हाला ते मेन रोड आहे, जिल्हा मार्ग आहे. आज ते रोड छत्तीस फुटाचा असून तिथं अवघा राहिला चार ते तीन फुटाचा रोड राहिलेला आहे. ही वारंवार दोन हजार नऊला मागणी केली, दोन हजार बाराला, तेराला, सतराला मागणी केली, सतराला मागणी केली. त्यावेळेस तिथं झाडं आहेत अतिक्रमणात जास्त प्रमाणात, तर ते झाडं तोडण्याची परवानगी काढून तिथलच्या शेतकऱ्यांनी झाडं तोडून दिली नाहीत. परत मी दोन हजार तेवीसला निवेदन दिलं. त्या बाबतीत तिथं येऊन तहसीलदार असेल, बी डी ओ साहेब असेल, प्रांत साहेब असेल, त्यांनी तिथं थोडंफार अतिक्रमण काढलं. ते अतिक्रमण परत एक महिन्याच्या आतमध्ये लगेच ते जैसे ते आत्म अतिक्रमण झालं असून त्याची अद्यापर्यंत कोणती कारवाई झाली नाही. तिथलच्या शेतकऱ्याला एक किलोमीटरच्या अंदाजात नोटीस दिलेली आहे, तर चार ते पाच महिने झाले तर नोटीस देऊन अजूनसुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही आहे.
माझी उली मागणी हीच आहे जिल्हाधिकारी साहेबाला का बाबा ते आमची होता होईन तेवढी तिने कळकळीने माझी विनंती असन काय असन तिने तोडगा याच्यात काढावा. कारण हे दोन हजार चौदा दोन चौदा वर्षापूर्वीचा संघर्ष आहे. हे एक अन दोन अन सहा महिन्याचा विषय नाही आहे. हे चौदा वर्षापूर्वीचा संघर्ष आहे, त्यांनी मार्गी लावा ही माझी त्यांना विनंती. भलं इथं मला आठ दिवस लागू, पंधरा दिवस लागू, मी इथं मेलो तरी जमून पण मी इथून उठणार नाही, ही माझी विनंती आहे.